नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज दुपारी तीन वाजता देशाच्या निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद घेऊन जम्मू काश्मीर आणि हरियाणा या दोन राज्याच्या विधानसभा निवडणुकाचा निवडणूक कार्यक्रम जाहीर केला. अनेकांना आज कदाचित आपल्या म्हणजे महाराष्ट्र राज्याचीही विधानसभा निवडणूक जाहीर होईल अशी शक्यता वाटत होती, पण तसं काही घडलं नाही. तब्बल एक दशकानंतर आणि तीनशे सत्तर कलम मागे घेतल्यानंतर जम्मू आणि काश्मीरमध्ये निवडणुका होणार आहे. जम्मू काश्मीरमध्ये तीन टप्प्यात विधानसभेच्या निवडणुका पार पडतील. अठरा सप्टेंबरला पहिल्या टप्प्यात मतदान होईल, दुसऱ्या टप्प्यात पंचवीस सप्टेंबरला, तर तिसऱ्या टप टप्प्यात एक ऑक्टोबरला मतदान होणार आहे. हरियाणा राज्यात एकाच टप्प्यात म्हणजे एक ऑक्टोबरला संपूर्ण राज्याच्या विधानसभा मतदारसंघात मतदान होणार आहे आणि या दोन्ही राज्यांच्या विधानसभेची मतमोजणी ही चार ऑक्टोबरला पार पडेल. इकडं <clears throat> जसजशी राज्याच्या विधानसभा निवडणुकीची वेळ जवळ येत चालली आहे तसं महाविकास आघाडी आणि महायुतीकडून आपाप आपापली मोर्चेबांधणी सुरू आहे. आज मुंबई येथील षण्मुखानंद हॉलमध्ये महाविकास आघाडीचा मेळावा पार पडला. यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि सर्वेसर्वा असलेले शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, आदित्य ठाकरे, संजय राऊत, जयंत पाटील आदी मंडळी उपस्थित. यामध्ये येणारी विधानसभा निवडणूक कशी लढवायची, काय करायचं याबाबत याबाबत विचारमंथन झालं आणि याच बैठकीत सर्वांना मार्गदर्शन करताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या ज्या पक्षाच्या ज्या जागा त्या पक्षाला मुख्य त्या पक्षाचा मुख्यमंत्री हे सूत्र नको आहे, कारण यामुळं आपल्यासोबत असणार महाविकास आघाडीत असणारे प्रत्येक पक्ष आपले उमेदवार जास्तीचे निवडून यावे म्हणून इतर सहकारी पक्षाचे उमेदवार पाडण्याचा उद्योग करतील. त्यामुळं काय कोण कोणी का असेना तो मुख्यमंत्र्याचा चेहरा ठरवा आणि एकजुटीनं निवडणुकीला सामोरे जावा असा <clears throat> अशी मागणी केली आणि बहुतांश <clears throat> उपस्थित समर्थकांनी त्यांच्या मागणीला पाठिंबा पण दिल्याचं तिथं दिसून आलं. आता पुढे या पुढच्या बैठकीत याबाबत काय महाविकास आघाडीची नेते मंडळी काय निर्णय घेतात हे आपणाला लवकरच दिसून येईल. इकडं <clears throat> Ramgiri Maharaj यांनी परवा एका हरिणाम सप्ताहात एका विशिष्ट समाजाबद्दल जे बेताल वक्तव्य केलं त्यामुळं राज्यात अनेक शहरात <clears throat> वातावरण तंग बनलं आहे. नाशिकमध्ये तर दगडफेक आणि पोलिसांना उग्र झालेल्या जमावाला पांगविण्यासाठी लाठीमार पण करावा लागला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पण तशी स्थिती आहे. हे इकडं चालू असताना तिकडं जिथं सिन्नर तालुक्यात हा हरिनाम सप्ताह चालू आहे त्या सप्ताहाच्या व्यासपीठावर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी रामगिरी महाराजांच्या का कार्याचं कौतुक केलं आणि उपस्थित जनसमुदायाला <clears throat> आपलं सरकार कसं भाविकांसाठी वारकऱ्यांसाठी काम करतं याचाही पाढा त्यांनी वाचून दाखवला. त्यामुळं आता राज्यभर उलटसुलट चर्चांना सुरुवात झाली आहे. दुसरीकडं बांगलादेशमध्ये जे सध्या जे वातावरण आहे त्यात हिंदू समाजावर अत्याचार केले जातात, त्यांच्यावर जाणून बुजून त्यांना त्रास दिला जातो, म्हणून काही हिंदू संघटनांनी इकडं राज्यात शहर गाव बंदची हाक देण्यास सुरुवात केली आहे आणि आज बऱ्याच ठिकाणी तस बंदची हाक दिली होती आणि तिथं बंद पण पाळला गेला आहे. त्यामुळं एकंदरीत विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्यातील वातावरण शांत संयमीपणाचं राहणार की गढूळ आणि मग तंग राहणार हे येत्या याचं उत्तर आपल्याला येत्या काळातच मिळणार. आज <clears throat> शहरात धाराशिव शहरात बऱ्यापैकी जोरदार पाऊस पडला. असाच पाऊस जिल्ह्यात काही ठिकाणी पडल्याचंही वृत्त आहे. त्यामुळं मध्ये दोन चार दिवस थांबलेला पाऊस परत त्यानं हजेरी लावण्यास सुरुवात केली आहे. यामुळं शेतकरी आनंदित आहे आणि त्याच्या समोर खरीप पीक पदरात पडतं का नाही ही जी चिंता होती ती चिंता हळूहळू कमी व्हायला सुरुवात झाली आहे. तुर्तास एवढंच, धन्यवाद.